ऐन दिवाळीत लोकांना विजेचा शॉक, विजेचे दर वाढले. ऐन दिवाळीत महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना महावितरणने दरवाढीचा मोठा झटका दिला आहे. इंधन समायोजन शुल्क लागू केल्यामुळे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या वीज बिलात प्रति युनिट पस्तीस ते पंच्याण्णव पैशापर्यंत वाढ होणार आहे. या दरवाढीमुळे घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक ग्राहकावर अतिरिक्त आर्थिक बोजा पडणार आहे. महावितरणने एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एक परिपत्रक जारी करत सप्टेंबर महिन्यातील वीज वापरासाठी हे शुल्क आकारण्याचे निर्देश दिले आहेत. महावितरणने सांगितले दरवाढीची कारणे. महावितरणाच्या म्हणण्यानुसार वीज मागणी वाढल्यामुळे ओपन मार्केटमधूनच उच्च दराने वीज खरेदी करावी लागली आहे. याशिवाय अधिक उत्पादन खर्च असलेल्या वीज युनिटचा वापरही करावा लागला. यामुळे इंधन समायोजन शुल्क लागू करणे अत्यावश्यक ठरले. मात्र महावितरणने पुढील काही वर्षात वीज दर कमी होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. महावितरणने वीज वापरानुसार खालीलप्रमाणे दरवाढ जाहीर केली आहे. ग्राहकावर काय परिणाम होणार? ही दरवाढ विशेषतः दिवाळीच्या काळात ग्राहकासाठी मोठा आर्थिक फटका बसणार आहे. त्यामुळे बरेचसे जनता नाराज झाली आहे. कारण का तर नुकताच पाऊस आणि पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे लाखो शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. त्याचबरोबर काही घरांमध्ये पाणी गेले आहे, काही जणांचे जीवसुद्धा गेलेत. असे असताना सुद्धा महावितरणने सुद्धा थोडासा विचार करायला पाहिजे होता आणि सरकारला विनंती करायला पाहिजे होती. परंतु सरकारने याचा विचार न करता डायरेक्ट वीज दरवाढीला संमती दिली आहे. त्यामुळे जनतेमध्ये असंतोष पसरला आहे.
संदीप ट्रेडर्समध्ये नवरात्रोत्सवानिमित्त भव्य डिस्काउंट महोत्सव. स्क्रॅच आणि विन मध्ये जिंका कार, पाच ग्रॅम गोल्ड कॉइन आणि इतर बक्षिसे सुद्धा. आता तुमच्या स्वयंपाकघराला आधुनिक बनवण्याची वेळ आली आहे. हॅवेल्सच्या बी एल डी सी चिमणीवर मिळवा फ्लॅट चाळीस टक्क्यांची भव्य सूट. या चिमणीमुळे तुमचे स्वयंपाकघर धूर आणि वासापासून मुक्त होईल. ही फक्त एक चिमणी नाही, तर तुमच्या आरोग्याची आणि स्वच्छतेची गॅरंटी तर आहेच, सोबत वॉरंटी सुद्धा. याशिवाय सुजाताच्या बी एल डी सी मोटर चिमणीवर तुम्हाला मिळेल पंधरा वर्षांची आणि गॅस स्टोव्हवर नऊ वर्षांची वॉरंटी. आम्ही फक्त सवलती देत नाही, तर तुमच्यासाठी बक्षिसांची लयलूट घेऊन आलो आहोत. प्रत्येक खरेदीवर तुम्हाला मिळणार आहे दहा हजार रुपयांपर्यंतचा कॅशबॅक जिंकण्याची सुवर्ण संधी आणि ॲश्युअर्ड गिफ्ट फ्री. ही संधी पुन्हा मिळणार नाही, म्हणून आजच भेट द्या.